राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सेवानिवृत्त जवान नायक विजय गोळे यांचे पोलादपूरमध्ये जल्लोषात स्वागत. राष्ट्रभक्तीने भारावले वातावरण. पोलादपूर तालुक्यातील तुरुंबे पंचक्रोशीतील सुपुत्र आणि भारतीय लष्करात सेवा बजावलेले जवान नायक विजय लक्ष्मण गोळे यांचा सेवानिवृत्तीनंतर गावात जल्लोषात स्वागत मिरवणूक काढून स्वागत करण्यात आले. जम्मू काश्मीर, दिल्ली, पंजाब, लखनौ, सिक्कीम आणि उरी या संवेदनशील भागात लष्करी सेवा बजावणाऱ्या विजय गोळे यांचा गावकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीने सत्कार करत त्यांच्या देशसेवेचा गौरव केला. सदर स्वागत मिरवणूक लोहारमाळ नाका येथून ते जवान गोळे यांच्या घरापर्यंत ढोल ताशा, लेझिम ताशांच्या गजरात आणि वंदे मातरम, भारत माता की जय अशा देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. ग्रामस्थ, महिला, तरुण व शाळकरी मुलांच्या उत्स्फूर्त सहभागाने मिरवणुकीस भव्य स्वरूप आले. यावेळी रायगड जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्यासह उद्योजक दशरथ उतेकर, अनिल भिलारे, माजी सरपंच अनिल पवार, काळभैरव रेस्क्यू टीमचे दीपक उतेकर व सहकारी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना चंद्रकांत कळंबे यांनी विजय गोळे यांच्या देशसेवेचे गौरवगान करत अशा नायकांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन आपल्या पंचक्रोशीतील तरुणांनी देखील लष्करात भरती होऊन देशसेवेचे व्रत घ्यावे असे आवाहन केले. तर सत्कार सोहळा व मिरवणुकीने भारावून गेलेले जवान गोळे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले, आज माझा परिवारासह खऱ्या अर्थाने मोठा सत्कार झाला आहे व देशसेवेची संधी मिळाल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. झंझावात न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धेश पवार, पोलादपूर. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.